मांगेलीचा धबधबा पावसाचा आनंद घेत धबधब्याच्या पाण्याखाली स्नान करणाऱ्यांना जसा खुणावतो, तसाच तो जंगल भागात आडवाटेने जात ट्रेकिंगचा अनुभव घेऊ पाहणाऱ्यांसाठी साद घालतो. ओबडधोबड नैसर्गिक अनवट वाटांमधून निसर्गाची विविध रूपे डोळ्यात साठवून जंगल भ्रमंतीचे थ्रिल अनुभवणाऱ्यांसाठी तर मांगेली आता खास आकर्षण बनत आहे. पर्यटन उद्योग दिवसेंदिवस नवनव्या रूपांनी बहरतो आहे. गिरिभ्रमण, कृषी पर्यटन, समुद्र किंवा जलसफर, गड किल्ल्यांवरची भ्रमंती आदींसह पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर दिसणारे वर्षा पर्यटन अशा अनेकविध संकल्पना पर्यटन क्षेत्रात रुजत आहेत. काहींना सर्व प्रकारचे पर्यटन हवे असते, तर काहींना त्यांच्या विशिष्ट आवडीचे. ज्यांना वर्षा पर्यटन अनुभवायचे असेल, निसर्ग पर्यटनाचा आस्वाद घ्यायचा असेल, स्वच्छंदपणे कड्यावरून कोसळणाऱ्या आणि काळ्याभिन्न खडकांमधून फेसाळत जाणाऱ्या धबधब्यावर मनसोक्त भिजायचं असेल, धुक्यांचा प्रवास आणि गार वाऱ्याचा सुखद सहवास अनुभवायचा असेल, त्यांच्यासाठी मांगेली परफेक्ट डेस्टिनेशन आहे. डोंगरमाथ्यावरून दिसणारा आजूबाजूचा हिरवा पोपटी परिसर, ऊन आणि पावसाच्या खेळात दृष्टी खिळवून ठेवणारी निसर्गाची मनोहरी रूपे पाहायची असेल तर मांगेलीत पोहोचायलाच हवे. एकदा भेट दिलेला पर्यटक पुन्हा पुन्हा येथे पोचतो तो निसर्गाची अवखळ रूपे अनुभवण्यासाठीच. गोव्यातील अनेक कुटुंबवत्सल पर्यटक तर आपल्या कुटुंब कबिलासह दरवर्षी मांगेलीला भेट देतात. विशेष म्हणजे आपल्यासोबत छोट्या छोट्या मुलांनाही ते मांगेलीत आणतात. आपल्यासोबत त्यांनाही वर्षा पर्यटन स्थळावर आणल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरून आणि शब्दातूनही व्यक्त होत असतो.
हे आहे झरे आहेत, हे बघायला येतो सर्व मंडळी सकट. आम्ही इकडे मजा करतो.
माझी मुलगी लहान आहे तरी मी हिला इकडे आणलंय, कारण आम्ही अगोदर ही अनुभव घेतलेला आहे. तिला पण आणलंय फिरायला. आम्ही गोव्याहून इकडे आलो मांगेलीला.
हा हा, बरोबर.
आम्ही दरवर्षी येतो. हा धबधबा खरा बरोबर आहे, चांगला आहे. आणि मंडळी बरोबर सगळे येतो आम्ही.
कुटुंबवत्सल पर्यटकांप्रमाणेच साहस आणि थरार अनुभवायचे वेड असणाऱ्या तरुणाईचीही काही कमी नाही. मांगेली धबधब्याजवळच्या मुख्य रस्त्यावरून धबधब्याकडे जाणारे ओबडधोबड रस्ते त्यांच्या आवडीचे आहेत. दोन रस्ते धबधब्याकडे जातात. जाताना तीव्र चढ आणि येताना तीव्र उतार. रस्ते कसले, फूट दीड फुटाच्या पायवाटाच त्या. दगडांमुळे पायवाटांमध्ये नैसर्गिक पायऱ्या बनलेल्या उंच कडा, पायवाटेभोवती गर्द झाडी आणि समोर दिसणारा फेसाळत कड्यावरून कोसळणारा धबधबा. तरुणांना हे असेच वातावरण हवे आहे. धबधब्यांपर्यंत येणारा रस्ता पूर्वी मातीचा होता, तो आता डांबरी झाला. विकास प्रक्रियेत रस्त्यात बदल झाला असला तरी आजही अनेकांना मातीचा रस्ता हवा हवासा वाटतो. निसर्ग, पर्यावरण, जुनेपण जपण्याची आंतरिक इच्छा असणारे अनेक तरुण मांगेलीत येतात. नैसर्गिकरित्या तयार झालेली आणि धबधब्याची स्वतःची अशी आयडेंटिटी कायम राहावी अशी अपेक्षाही अनेक पर्यटक व्यक्त करतात. धबधब्याच्या परिसरातील प्लास्टिक, दारूच्या बाटल्या, केर कचरा पर्यटकांनी एका ठिकाणी व्यवस्थित टाकावा, त्यासाठी गावकऱ्यांनी कचराकुंडीची व्यवस्था करावी असे पर्यटकांना वाटते.
फक्त आता कितें जाला, हे कचरो बीन चड जाला, तो मातसो क्लीन जावपा जाय. बाकी वाट बीन बरी आसा. वाट जी नॅचरल आहा ती तशीच दवरपाची. इवन ही आदी डांबर मातयेचो रस्तो आसलो, सो ती सुद्दां आदी एक ट्रॅक कशी जाताली. आतां डांबराचो रस्तो केला, एक्चुली बरो आहा, पूण तरी सुद्दां ही वयली वाट आहा ती नॅचरलच दवरपाची. फक्त क्लिनलीनेस मातशी जावपा जाय आनी लोक कितें हाडटा बीन ते तांकां सांगपा जाय हांगा की परत व्हरून जरा आनी एक डस्टबीन बीन दवरपा जाय.
एक निसर्गरम्य परिसर म्हणून महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोव्यातील पर्यटकांना मांगेली भुरळ घालतेच, पण ज्यांना ट्रेकिंगची आवड आहे अशांसाठीही मांगेली परफेक्ट स्पॉट आहे. शिवाय मांगेलीत तुम्ही बिनधास्तपणे वावरू शकता. ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे. धिंगाणा घालणाऱ्या मद्यपी व अतिउत्साही पर्यटकांवर पोलिसांनी कारवाई सुरू केल्याने त्यांची संख्या कमी झाली. साहजिकच आपला विकेंड सुखसमाधानात घालविण्यासाठी येणाऱ्या कुटुंबवत्सल आणि पर्यावरणप्रेमी पर्यटकांची संख्या मांगेलीत वाढते आहे. असे असले तरी महिला पर्यटकांकडून मात्र चेंजिंग रूमसारख्या अत्यावश्यक सुविधा नसल्याबद्दल नाराजीही व्यक्त होते.
म्हाका खूब जाणांनी सांगलां की हो स्पॉट खूब बरो आसा आनी ही म्हाजी actually second time. First time आयिल्लें तेन्ना हांव लेट पाविल्लें आनी थंय सकयलूच सकयलच्यान रिटर्न वयचें पडलें, सारको मूड ऑफ जाल्लो. पण this time I am very happy की म्हाका हांगा येवपाक मेळ्ळें आनी हांगा खूब खूब मजा करूं येता. आतां पावसाचें वातावरण आसा, सो खूब एन्जॉय. हांगा खूब लोक येता, पयस पयसच्यान येता, कोण भायले भायले येता, खंयचे ट्युरिस्ट म्हणटा ते खूब भरिल्ले आसा हांगा. आनी मेन थींग सांगचें म्हटल्यार हांगा एक सेफ कसो स्पॉट आसा, म्हणजे हांगा कसलेच कितें अशें घटना घडपाची कितें हें ना, पॉसिबिलिटी ना, कित्याक हांगा सगळी पुलीस बी सगळें safe, everything is safe. Even कोणाक ट्रॅकिंगाची मातशी मजा घेवपाची आसा जाल्यार वयर मातशें चडून वचूं येता आनी it is म्हणटा तशें कितें बरें सारकी उमेद कशी येता चलून वचपाक. आनी मातशें चलून वयतना सांबाळून वचचें की निसरट आसा, सो थंय कितें आसा की स्लीप जावंक शकता. जाणट्या मनशांनी मातशें कॅर घेवचें. आनी म्हणटा ते एक मातशें की हांगा चेंजींग रूम करपाचो की लेडिसांक मातसो प्रॉब्लम जाता, सो मातसो अशें चेंजींग रूम आसलें काय बरें जातलें.
कधी मुसळधार तर कधी रिमझिम पाऊस, डोंगरकड्यावरून झेपावत अंगाशी सलगी करू पाहणारा गार वारा, एका कड्यावरून दुसऱ्या कड्याकडे सरकत जाणारा धुक्याचा काफिला, पाऊस थांबला तरी धुके आणि धबधब्यामुळे अलवारपणे भुरभुरत अंगाला भिडत सर्वांग भिजवणारे दवबिंदूसारखे पाण्याचे तुषार, धबधब्याजवळच्या हॉटेलमधील वाफाळलेला चहा आणि गरमागरम कांदा भजे या सगळ्याचा याची देही याची डोळा अनुभव घ्यायचा असेल तर मांगेलीत यायलाच हवे. प्रभाकर धुरी, कोकण नाऊ, दोडामार्ग.